नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेली 1 वर्ष 8 महिन्यामध्ये भरीव अशी कामगिरी झाली आहे. यामध्ये गेले 1 वर्ष 8 महिन्यामध्ये तब्बल 26,000पेक्षा अधिक दुर्धर आजाराने ग्रस्त असणाऱ्या रुग्णांचे प्राण वाचलेत आणि जवळपास 213 कोटींपेक्षा अधिक अर्थसहाय्य अशा गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी वितरित करण्यात आलं आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं आचारसंहिता सुरू झाली आहे आणि या आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं सर्वसामान्य नागरिक, रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक तथा लोकप्रतिनिधी यांच्या मनात देखील प्रश्न उद्भवत आहेत की या आचारसंहितेच्या काळामध्ये रुग्णांना मदत करता येणं शक्य आहे का? तर होय, नक्कीच. या आदर्श आचारसंहितेच्या दरम्यान देखील सर्वसामान्य गोरगरीब दुर्धर आजाराने ग्रस्त जे रुग्ण आहेत त्यांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये कुठलाही खंड आपण पडू देणार नाही आणि म्हणून ज्या ज्या दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष निधी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या लोकप्रतिनिधींच्याकडे असे सर्वसामान्य रुग्ण जातात आणि मदतीसाठी अर्ज करतात त्यांनी देखील मुख्यमंत्री सहायता निधीला अर्ज पाठवावे. फक्त या आदर्श आचारसंहितेच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी यांना आपलं जे लेटरहेड आहे ते वापरण्यावर मर्यादा आहे आणि म्हणून विनंती आहे की सर्वसामान्य रुग्णांनी थेट ऑनलाईन पद्धतीनं आम्हाला जर अर्ज केला किंवा ज्यांना शक्य आहे मुंबई आसपासच्या परिसरातील रुग्णांना, त्यांनी स्वतः इथं या ठिकाणी येऊन जरी अर्ज दिले तरी देखील ते अर्ज स्वीकारले जातील, ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जातील आणि ही रुग्णसेवा अखंडितपणे आणि अविश्रांतपणे सुरू राहणार आहे. आदर्श आचारसंहितेमध्ये देखील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं काम काल ज्या पद्धतीनं गतिमानतेनं कार्यरत होतं त्याच पद्धतीनं गतिमानतेनं सुरू राहणार आहे. धन्यवाद.